इचलकरंजीत विसर्जन मिरवणुकीच्या निमित्ताने पोलिसांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी तंदुरुस्त बंदोबस्त हा उपक्रम राबवण्यात आला. सौ. सरस्वती रामकिशोर धूत ट्रस्ट आणि कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेच्या पुढाकारातून गेली पंधरा वर्ष हा उपक्रम सातत्याने राबवला जातो. विसर्जन काळात पोलीस कर्मचारी चोवीस तास बंदोबस्तासाठी तैनात असतात. अशावेळी त्यांना पौष्टिक आहार देण्याचा तंदुरुस्त बंदोबस्त हा उपक्रम नक्कीच आदर्शवत आहे, असे अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी सांगितले. समाज पोलिसांच्या आरोग्याची काळजी घेतो ही समाधानाची बाब आहे आणि आम्हीही समाजाच्या सुरक्षेसाठी तत्पर आहोत, असे त्यांनी स्पष्ट केले. मराठा मंडळ सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात सुमारे सातशे पन्नास पोलिसांना चिक्की, राजगिरा लाडू, मिनरल वॉटरच्या बाटल्या वाटप करण्यात आल्या. पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी या उपक्रमामुळे पोलिसांना नक्कीच बळ मिळेल असे सांगत समाजाने पोलिसांसाठी घेतलेला पुढाकार शहराच्या प्रगतीची निशाणी असल्याचे मत व्यक्त केले. कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत यांनी गेली पंधरा वर्ष हा उपक्रम सातत्याने राबवल्याची माहिती दिली. यापुढेही अशा आरोग्यदायी उपक्रमांना सभेचे सहकार्य राहील अशी ग्वाही त्यांनी दिली. या कार्यक्रमाला पोलीस अधिकारी, मान्यवर, उद्योगपती व सामाजिक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.